श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की उद्या आहे 12 ऑगस्ट अंगारक संकष्ट चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या कोणत्या सेवा करायच्या, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो कोणता उपाय करायचा त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे 12 ऑगस्ट अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणजे मंगळी चतुर्थी. तर उद्यापासून आपण संकष्ट चतुर्थीला जर कोणी काही म्हणजे कोणी महिला किंवा पुरुष धरत नसतील, त्यांना धरायची असेल तर ते उद्यापासून हा उपवास धरू शकतात. आणि समजा जर एखादा महिला किंवा पुरुष असे असतील की ते संकष्ट चतुर्थी धरतच नसतील, त्यांच्याकडून धरली जात नसेल, तर निदान त्यांनी मंगळी चतुर्थी जर धरली तर त्यांना वर्षभरात जेवढ्या चतुर्थी येतात तेवढ्या चतुर्थीचं फळ हे मिळत असतं. म्हणून तुमच्याकडून जर निदान वर्षभर जरी संकष्ट चतुर्थी झाली नाही पण मंगळी चतुर्थी धरायला विसरू नका. तर निदान उद्याचा दिवस तरी उपवास करा, जेणेकरून तुम्हाला वर्षभरात जेवढ्या चतुर्थी येईल तेवढ्याचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. तर उद्या गणपती बाप्पांच्या आपल्याला कोणत्या सेवा करायच्या त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून तुम्हाला घरातलं स्वच्छ वगैरे आंघोळ करून घरातलं आवरून घ्यायचं आहे. घरात गोमूत्र शिंपडायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच देवपूजा करून तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची तर आपण सगळ्यात आधी सेवा करत असतो. तर गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक तुम्ही पंचामृताने घालू शकतात, नाहीतर पाण्याने सुद्धा घालू शकतात. तुमची ज्याची इच्छा असेल तुम्ही ते अभिषेक घालू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला ओम गणगणपतये नमः हा या मंत्राचा जप करायचा आहे. नाहीतर तुम्ही गणपती अथर्व शीर्षम जे आहे त्याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकतात. तुम्ही जर पाण्याने अभिषेक करणार, गणपती बाप्पांना जर पाण्याने अभिषेक करणार असाल तर ते जे तीर्थ आहे ते तुम्हाला घरातल्या लहान मुलांना म्हणा किंवा घरात जेवढे मेंबर्स असतील तेवढ्यांना तुम्हाला ते तीर्थ थोडं थोडं द्यायचं आहे, कारण ते अभिषेक केलेलं तीर्थ असणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप शक्ती असते. म्हणून ते जे तीर्थ आहे ते तुम्हाला तुमच्या लहान मुलांना किंवा घरात सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं आहे. बाकी उरलेलं तुम्ही तुळशीला सोडून बाकी कोणत्याही झाडाला टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पहिले अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून तुम्हाला गणपती बाप्पांच्या जागेवर ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्यांना तुम्हाला जे जास्वंदाचं फूल आहे जे त्यांना अतिशय प्रिय आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला दुर्वा ज्या आहेत ज्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत त्यासुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तर गणपती बाप्पांची एक सेवा आहे दुर्वांची, तीसुद्धा तुम्हाला उद्या करायची आहे. तर तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत, 11 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 11 दुर्वा म्हणजे जे आपण 3 पानं, आता सगळ्यांना माहिती आहे की 3 पानं मिळून एक दुर्वा होत असते, तर तशी तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे हातामध्ये आणि तुम्हाला 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षम, 11 वेळेस गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि ते जी दुर्वा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे. तर ही एक सेवा तुम्हाला अजून करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला जर अजून म्हणजे ओम गणगणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यासोबत तुम्हाला गणपती बाप्पांना संध्याकाळी त्यांची आरती वगैरे, संध्याकाळीसुद्धा तुम्हाला त्यांची आरती वगैरे करून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही आवडतो. स्पेशली तुम्हाला माहितीच आहे की मोदक गणपती बाप्पांना किती आवडतात, तर तुम्हाला मोदकाचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि झालंच तर गुळाचे लाडू करण्याचा प्रयत्न करा. फक्त गुळ घ्यायचा, त्याचे लाडू करायचे 11 आणि ते तुमच्याकडे जर मंदिर असेल जवळ तर तिथे जाऊन प्रसाद दाखवा आणि मग तो प्रसाद घरी आणून तुम्ही सगळ्यांना द्या. गणपती बाप्पांना जर तुम्ही गुळाचे लाडू गुळाच्या लाडूचा जर प्रसाद दाखवला, नैवेद्य दाखवला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला हे एक नैवेद्य दाखवायचा आहे गुळाच्या लाडूचा आणि मोदक म्हणा किंवा गुळ खोबरं म्हणा, जशी तुमची इच्छा असेल ते नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्यासोबतच तुम्हाला संध्याकाळी जेव्हा तुम्ही पूजा करणार त्यावेळेस तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर छोटा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावर 2 कापराच्या वडा ठेवायच्या आहेत आणि ते जाळायचं आहे आणि ओम विघ्नहर्ताय नमः, ओम जोपर्यंत ते कापुराच्या वडा पूर्ण जळत नाही तोपर्यंत तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हात जोडून हा मंत्र म्हणायचा आहे जोपर्यंत त्या कापुराच्या वडा जळत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर कापुराच्या वडे जाळल्या गेल्यावर तुम्हाला प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पांना की गणपती बाप्पा, आमच्या घरात काही अडचणी असतील किंवा दुःख असतील, जे काही असेल ते सगळं मार्गी लागू दे, ते सगळं नष्ट होऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर हा एक उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला गणपती बाप्पांच्या तुम्हाला ज्या काही सेवा येत असतील त्या सेवा तुम्ही करायला विसरू नका. उद्या अंगारकी चतुर्थी आहे, अगदी महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून दिवस वाया घालवू नका आणि सेवा करायला विसरू नका. तर उद्या उपवास तर असेलच, पण सेवा करायला सुद्धा विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.